एकेकाळी जळगावची केळी प्रसिद्ध होती, परंतु अलीकडे सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरण परिसरात केळींची लागवड वाढू लागली असून गेल्या पाच वर्षात निर्यातीचा आलेखही चढता असल्याने सोलापूर जिल्हा आता केळीचे हब बनू लागला आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यातून एकोणचाळीस हजार सातशे सत्तावीस कंटेनर निर्यात होऊन चार हजार कोटी रुपयांचे परकीय चलन या व्यवसायातून देशासाठी उपलब्ध झाले आहेत. वर्षभरात पंधरा लाख टन केळीचे उत्पादन होते. त्यापैकी चाळीस टक्के केळी स्थानिक बाजारपेठेत व देशातील इतर राज्यांमध्ये विक्री होतात. उर्वरित साठ टक्के केळीची आखाती देशात निर्यात केली जाते. जिल्ह्यातील करमाळा, माढा हे दोन तालुके केळीचे हब म्हणून ओळखले जाऊ लागले आहेत. टेंभुर्णी परिसरात देशातील सर्व प्रमुख केळी निर्यातदार कंपन्यांनी आपली कार्यालये उघडली. सोलापूर जिल्ह्यात मात्र निर्यातदारांसाठी संपूर्ण वर्षभर केळी उपलब्ध असतात. यामुळे दहा हजार लोकांना रोजगार मिळाला आहे.